दुधाला प्रतिलिटर 5 रुपयाचं अनुदान दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारने जाहीर केलं. मात्र आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जाहीर झालेलं हे अनुदान अद्याप सुद्धा शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. नागपूर अधिवेशनाच्या पूर्वी झालेल्या आंदोलनामध्ये सुद्धा अशाच प्रकारची घोषणा 5 रुपयाची करण्यात आलेली होती. ते अनुदान सुद्धा इतके महिने उलटून जाऊन सुद्धा शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. ही अत्यंत संतापजनक गोष्ट आहे. प्रत्येक गोष्टीसाठी आंदोलन करावं लागणं हे प्रारब्ध दुर्दैवानं शेतकऱ्याच्या माथी आलेलं दिसत आहे. लाडली बहीणसाठी मोठ्या प्रमाणात फंड तिकडे वळवण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना द्यायला अनुदानाला पैसे नाही. कृषीभूषण पुरस्कार जाहीर झाले, त्याला द्यायला पैसे नाही. मागच्या 2 कर्जमाफीच्या योजनांमध्ये पात्र असलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या कर्जमाफीचे पैसे द्यायला सरकारकडे पैसा नाही असं सांगितलं जात आहे. मतदानावर डोळा ठेवून लोकानुनय करणाऱ्या अशा प्रकारच्या योजना जाहीर करायच्या, बहिणींना लाडकं म्हणायचं, म्हटलंच पाहिजे, त्यांना अनुदान दिलंच पाहिजे, परंतु दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना प्रतारित करायचं, त्यांना सावत्र भावासारखी वागणूक द्यायची, हे जे सरकारचं धोरण आहे हे संतापजनक धोरण आहे. शेतकरी याची नोंद घेतायत, योग्य वेळी याचा हिसाब ते करतील. पुन्हा एकदा या प्रश्नावर आंदोलन करण्याची वेळ सरकारने शेतकऱ्यांवर येऊ देऊ नये अशा प्रकारचा इशारा या निमित्ताने आम्ही देतो आहोत.